माननीय कक्ष अधिकारी साहेब, महाराष्ट्र शासन यांच्या पत्र क्रमांक दोन हजार चोवीस प्रश्न क्रमांक एकशे त्रेपन्न परा तीन दिनांक आठ आठ दोन हजार चोवीस अन्वये मौजे सतीगुडा, तालुका माहूर, जिल्हा नांदेड येथील सरपंच व ग्रामसेवक हे पंधरा वित्त आयोग निधीमध्ये झालेल्या भ्रष्टाचारासाठी दोषी आढळले आहेत. तरीसुद्धा आजपर्यंत मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नांदेड यांनी भ्रष्ट सरपंच व ग्रामसेवक यांच्यावर कुठल्याही प्रकारच्या निलंबनाची कारवाई झाली नाही व त्यांच्याविरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल केला नाही. या भ्रष्टाचाराला पाठीशी घालणाऱ्या प्रशासनाचा निषेध करण्यासाठी जिल्हा परिषद नांदेडसमोर माजी उपसरपंच तथा तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माहूर ओबीसी विभागाचे विजय शामराव राठोड आणि खुशाल टिपू राठोड, तालुका कार्याध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माहूर ओबीसी विभाग यांनी बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. सदरच्या या उपोषणामध्ये त्यांनी अशी मागणी केली आहे की दोषी सरपंच व ग्रामसेवकांचे तात्काळ निलंबन करावे, त्यांच्याविरुद्ध तातडीने फौजदारी गुन्हा दाखल करावा, अशी मागणी यावेळी उपोषणकर्त्यांनी केली आहे. सदरच्या या उपोषणासंदर्भात आज बुधवारी दुपारी तीन वाजताच्या दरम्यान जिल्हा परिषद नांदेड समोरील उपोषणस्थळी उपोषणकर्ते विजय शामराव राठोड, माजी उपसरपंच तथा तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माहूर ओबीसी विभागाचे यांनी आपल्या प्रतिक्रियेद्वारे सविस्तर माहिती दिली आहे. तसेच यापुढे तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी त्यांनी दिला आहे. चला तर मग जाणून घेऊ काय म्हणालेत राठोड.
सर, आपण जिल्हा परिषद समोर बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. काय नाव आपलं व आपल्या कोणत्या मागणीच्या अनुषंगाने आपण इथं बेमुदत आमरण उपोषण सुरू केलं आहे?
मी विजय शामराव राठोड, माजी उपसरपंच सत्तीगुडा तथा तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट ओबीसी विभाग माहूर. आमच्या मागण्या अशा आहेत की सरपंच आणि ग्रामसेवक यांना पंधरा वित्त आयोग भ्रष्टाचाराच्या अनुषंगाने गटविकास अधिकारी पंचायत समिती माहूर यांनी अहवाल दिलेला आहे की अपार पंधरा वित्त आयोगाच्या अ, पैशामध्ये अपहार झालेला आहे. त्यांना तात्काळ निलंबन करावं, त्यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे.
सदरच्या मागण्या जर आपल्या मान्य नाही झाल्यास आपलं पुढील पाऊल काय राहील?
सदरच्या मागण्या जर आम्हाला मान्य झाल्या नाही तर आम्हाला तीव्र काहीतरी पाऊल उचलावे लागेल, अन्यथा अं, यानंतरचे जे अं, तीव्र आंदोलन आहे किंवा तीव्र जे आम्हाला उचलायचे आहे पाऊल ते आम्हाला तातडीने घ्यावे लागेल.